मांडवे तालुका खटाव गावचे शहीद जवान ज्ञानेश्वर खाडे यांना अखेरचा निरोप देण्यात आला. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. जब तक सूरज चांद रहेगा तब तक ज्ञानेश्वर तेरा नाम रहेगा, वीर जवान अमर रहे अशा देशप्रेमाने भारावलेल्या घोषणा गावकऱ्यांनी रस्त्यावर रांगोळी काढून साश्रुपूर्ण नयनांनी दिलेला अखेरचा निरोप अशा भावपूर्ण वातावरणात खटाव तालुक्यातील मांडवे गावचे जवान ज्ञानेश्वर खाडे यांना शासकीय इतमामात अखेरचा निरोप देण्यात आला. मांडवे तालुका खटाव गावचे जवान ज्ञानेश्वर खाडे यांना कुपवाडा जम्मू काश्मीर येथे बुधवार दिनांक 19 रोजी वीरगती प्राप्त झाली होती. सैन्य दलाच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांना ही माहिती देण्यात आल्यानंतर कुटुंबीय व ग्रामस्थ जवान खाडे यांच्या पार्थिवाच्या प्रतीक्षेत होते. काल गुरुवार दिनांक 20 रोजी रात्री 9 वाजता त्यांचे पार्थिव मांडवे येथे आले. त्यानंतर त्यांची सजवलेल्या ट्रॅक्टरमधून गावातून मिरवणूक काढण्यात आली. वीर जवान ज्ञानेश्वर खाडे अमर रहे आदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर त्यांचे पार्थिव गावानजीकच्या आंबेमळा येथील निवासस्थानी नेण्यात आले. काही वेळ पार्थिव घराजवळ अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यावेळी जवान खाडे यांच्या कुटुंबियांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटणारा होता, तर उपस्थितांनाही आपले अश्रू अनावर झाले होते. त्यानंतर जवळच्या शिवारात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्या ठिकाणी सातारा पोलीस दलाच्या वतीने बंदुकीच्या 3 फेरी झाडून त्यांना मानवंदना देण्यात आली. तसेच सैन्यदलाच्या वतीने कर्नल अमित माने, सुभेदार दीपक भोसले, पुण्याच्या सैनिक कल्याण विभागाचे सुभेदार संजय मोहिते, हवालदार सचिन सावंत, नायब तहसीलदार महेश गायकवाड, गटविकास अधिकारी सर्जेराव भोसले, सरपंच सागर चंदनशिवे, पोलीस पाटील दत्तात्रय पाटील आदींनी पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.